नमस्कार, तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray शेतकरी शिवसंवाद यात्रा दिनांक 8 सप्टेंबर 2024 पासून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त, सर्वांगीण विकासाचे विशाल ध्येय घेऊन आम्ही गावकऱ्यांच्या, नागरिकांच्या भेटीसाठी जाणार आहोत. यासाठीच आम्ही शेतकरी शिवसंवाद यात्रेचे आयोजन केलं आहे. बांधवांनो, आपणास माहीतच आहे की आपल्या मतदारसंघाला गौरवशाली राजकीय, सामाजिक आणि औद्योगिक वारसा लाभलेला आहे. गतकाळामध्ये कृषी, सहकार आणि व्यापार क्षेत्रातील या मतदारसंघाचे नाव या राज्यात आघाडीवर होते. आज मात्र आपला हा गौरवशाली इतिहास आपण विसरलो की काय, हा सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न स्वाभाविक आहे. कारण आज सर्वच क्षेत्रातील नागरिकांना अनेक प्रश्न भेडसावत आहेत. मग ते शेतकरी असो वा व्यापारी, बेरोजगार युवक, युवती, कामगार, महिला, समाजातील सर्वोच्च घटकांचे दुःख वेदना मोठे आहेत. सर्वसामान्य लोक विविध कारणांनी अडचणीत आले आहेत. यात प्रामुख्याने केंद्र व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे जगणे मुश्किल झाले आहे. गगनाला भिडलेल्या महागाईमुळे लोक त्रस्त आहेत. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढला आहे, पण उत्पन्न कमी झाले. शेतीमालाला भाव नाही, पीक विमाचे भरपाई मिळत नाही, खतांच्या किमती बेसुमार वाढल्या. यामुळे शेतकरी हैराण झाल्याचे दिसून येत आहे. विक्री व्यवस्था, कृषी माल प्रक्रिया या साठवणूक, शेती रस्ते, गाव रस्ते, सिंचन, वीज, नुकसान भरपाई, गिरणा नदीचे संवर्धन, शासकीय योजनाचा लाभ, तंत्रज्ञानाचा अभाव, कर्जा पुरवठा अशा अनेक समस्या आहेत. पण सरकारकडे ना धोरण आहे ना नियोजन. परिणामी शेतकरी आत्महत्या थांबायला तयार नाहीत. शिक्षण, आरोग्य, व्यापारी, उद्योग, बेरोजगारी, महागाई, पिण्याचं पाणी, महिलावर होणारे अत्याचार इत्यादी समस्या अजूनही तशाच आहेत. या निष्क्रिय सरकारचे अपयश आहे. बंद पडलेल्या मानसिंगिका इंडस्ट्रीज, नगरदेवळा सुतगिरणी, कसगाव केळी माल धक्का, कासोदा साखर कारखाना, पाचोरा जामनेर रेल्वे लाईन यासाठी काही धोरणे नसणाऱ्या लोकप्रतिनिधींना काय म्हणावं आणि समस्यांना त्रस्त असलेले पाचोरा औद्योगिक वसाहत शेतकरी सहकारी संघ, कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोऱ्यातील आजारी पडलेले खत कारखाना यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. एका बाजूला समस्याचा डोंगर तर दुसरीकडे सत्तेचा जुगार खेळणारे जुमलेबाज सरकार. म्हणूनच सत्य असत्य, धर्म अधर्म यांच्यात राजकीय संघर्ष सुरू आहे. या शेतकरी शिवसंवाद यात्रेच्या माध्यमातून आम्ही थेट शेतकरी, गावकरी, नागरिक, माता भगिनी यांच्याशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी गाव भेटीचे आयोजन केलं आहे. त्या तात्यासाहेबांच्या स्वप्नातील भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, सर्वांगीण विकासाचे नियोजन करण्यासाठी समाजातील सर्वोच्च क्षेत्रातील मान्यवर विचारवंताशी विचार करून विकासाचे एक सक्षम आदर्श विजन मला तयार करायचं आहे. त्यासाठीच ही शेतकरी संवाद यात्रा आहे. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते व निष्ठावंत शिवसैनिक, शेतकरी, गावकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. सौ वैशालीताई नरेंद्र सिंग सूर्यवंशी, शिवसेना नेते.
समजून सांगावं लागणार.
या कार्यक्रमानंतर सर्व पत्रकार बंधूंना विनंती की त्यांनी मीटिंग हॉलला
सर, सर. तुम्हाला सोडणार, तुम्ही सांगा.
Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.